नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. मी पहिला व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला आहे, त्यामध्ये दाखवले कशाप्रकारे मी हॉलची साफसफाई केली, पण ती अर्धीच झाली होती. सोफ्याचे कवर, पडदे सगळे धुवून वाळत घातले. त्यानंतर खाली आली. आता हॉलच्या भिंती राहिल्या होत्या झाडायच्या आणि टी व्ही युनिट साफ करायचे होते. सोफा सरकवून ती त्याखालील फरशी पुसायची होती. एवढे सारे काम बाकी होते आणि तो सोफा मला एकटीला काही सरकत नव्हता, म्हणून मी यांची मदत घेणार होते. तर यांची तयारी व्हायचीच होती, कारण बुधवार असल्यामुळे यांना सुट्टी असते आणि बुधवारी सुट्टी असली की हे दुकान सांभाळतात आणि मी घरचे काम करते. तर आजही तसेच होणार होते. तोपर्यंत मी T V T V unit साफ करायसाठी घेतले. टी व्ही युनिटमधील वरचा खाण्यातील सगळे सामान टबमध्ये काढून घेतले, फ्लॉवर पॉट वगैरे, आणि त्यानंतर एक एक रकाना साफ करत गेले.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's
यांची तयारी झाली आणि हे जाण्यासाठी निघाले. तर त्यांना म्हटलं मी, मला सोफा सरकवला का? तर हे म्हणाले, तूच सरकव एकटी, तुझ्याच्याने सरकवणे होते. मग आम्ही दोघां मिळ दोघांनी मिळून सोफा सरकवला. तर तो सोफा काही सरकेनाच, इतका हेवी आहे ना तो की सरकतच नाही दोघाला.
Find the real, find the real me. So let's go.
त्यानंतर दोघांनी मिळून एक साईडचा सोफा सरकवला आणि तिथले झाडून टाकले आणि त्यानंतर तो सोफा समोर घेऊन पुन्हा दुसऱ्या साईडचा सोफा सरकवला. तो तर या सोफ्यापेक्षा पण हेवी आहे, कसाच सरकत नव्हता. पण थोडीशी जागा झाली, त्यामुळे मग मी मागं झाडायसाठी गेली तर मला काही तिथे घुसताच नव्हते, म्हणून तो पुन्हा इकडे या साईडने सरकवला. त्यानंतर तिथले झाडून पुसून टाकले आणि खिडक्या मी त्या छोट्यावाल्या व्हॅक्यूम क्लीनरने साफ करणार आहे, म्हणून खिडक्या काही पुसल्या नाही.
तिथले झाडून पुसून स्वच्छ केल्यानंतर सोफा मागे सरकवून जागेवर लावून दिला दोघांनी पण. त्यानंतर हे दुकानात गेले आणि मी माझ्या समोरच्या कामाला लागले. फ्लावर पाट जे निर् वॉशिंगच्या वॉशिंग पावडरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर पाऊस लागला जोराचा. त्यामुळे मग मी पडदे आणि सोफ्याचे कवर आणायसाठी वरती गेले, ते खाली आणून ठेवले. त्यानंतर मग फ्लावर पॉट स्वच्छ केले. त्यानंतर ते वाळू घातले आणि नंतर हॉलमध्ये पूर्ण झाडून टाकलं, फरशी पुसून घेतली आणि नंतर बेडरूममधील अलमारी आवरायसाठी घेतली. कपडे पूर्ण बाहेर काढले घड्या करतो म्हणून आणि तेवढ्यामध्ये लाईन गेली. तर लाईन काही दोन तीन तास आलीच नाही मग. तर मग मी कशाबशा घड्या केल्या कपड्यांच्या आणि त्या लावून दिल्या.
Find the real.
एक हॉल आणि बेडरूम साफ करण्यासाठी बरोबर मला सात वाजले. त्यानंतर मी आंघोळ केली आणि थोडा वेळ आराम केला अर्धा तास आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये शेंगा शेंगा आलूची भाजी, भात, वरण, पोळ्या आणि दह्याची आणि गाजरची चटणी बनवली. देवाला नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर जेवण करून घेतले. तर अशा प्रकारे हॉलची साफसफाई झाली. कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शुभरात्री.